साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. लोकसभेच्या निवडणुकीत कांद्याचे भाव वाढून फटका बसू नये म्हणून केंद्र सरकारने एकतीस मार्च दोन हजार चोवीस नंतरही कांदा निर्यातबंदी कायम ठेवली आहे. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाचे संतोष कुमार सारंगी यांनी दिनांक बावीस मार्च रोजी एक नोटिफिकेशन काढून एकतीस मार्च दोन हजार चोवीस नंतरही कांदा निर्यात बंदी पुढील सूचनेपर्यंत कायम राहणार असल्याचे म्हटले आहे. तरी घेतलेल्या निर्णयाचा शेतकरी वर्गाकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. कांद्यावरील निर्यातबंदी उठवावी अशी आता मागणी जोर धरू लागली आहे.
सात डिसेंबर रोजी केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी करण्याचा निर्णय घेतला. साधारणतः शंभर ते सव्वाशे दिवस या निर्णयाला झालेले प्रचंड मोठा तोटा शेतकऱ्यांना ह्या निर्णयानंतर झालेले कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी अशी घसरण त्या ठिकाणी झालेली आपण सर्वांनी बघितलेली. साधारणतः हा निर्णय एकतीस मार्चपर्यंत असेल अशी शेतकऱ्यांची भावना होती आणि एकतीस मार्च नंतर हा निर्णय पाठीमागे घेतला जाईल. परंतु काल परत एकदा त्या ठिकाणी वाणिज्य मंत्रालयाकडून एक पत्रक त्या ठिकाणी प्रसिद्ध केले केले गेलेले की ज्यामध्ये पुढील आदेश होईपर्यंत ही निर्यात बंदी लागू असणार आहे अशा पद्धतीचं जे पत्रक आहे. या पत्रकामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये मोठी अशी नाराजी पसरली, कारण की नवीन कांदा सुद्धा बाजार समित्यांमध्ये यायला सुरुवात झालेला आहे, जुन्या कांद्याची सुद्धा आवक मोठ्या प्रमाणावर आहे, इतर राज्यांमध्ये सुद्धा कांद्याची आवक दिवसेंदिवस वाढत आहे आणि कांद्याचे बाजारभाव दिवसेंदिवस खाली येत आहे. आणि म्हणून केंद्र शासनाला आमची विनंती आहे की शेतकऱ्यांचा जास्त अंत न बघता, शेतकऱ्याला अजून आर्थिक तोट्यामध्ये न पाडता या ठिकाणी कांदा निर्यात बंदीचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो आता पाठीमागं घ्यावा व जास्तीत जास्त कांदा निर्यात कसा होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करून शेतकरी वर्गांना दिलासा द्यावा.
डिसेंबरच्या सहा सात तारखेला दोन एकर क्षेत्रावर उन्हाळा कांद्याची लागवड केली होती. साधारणतः ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये उन्हाळा कांद्याचं रोप टाकून रोप तयार करून घरच्याच बियाच्यासाठी बी टाकून रोप तयार केलं आणि कांदे लागवड केली. परंतु यावर्षी पाऊस अत्यंत अल्प झाला. त्यानंतर पालखेड का रो कालव्याचं एकच रोटेशन आलं आणि त्यातच आणखी मध्येच साधारणतः जानेवारी महिन्यात आभाळ आलं आणि पुन्हा शेतकऱ्यांना अवास्तव कांद्यावर स्प्रे करावं लागले आणि तोसुद्धा खर्च शेतकऱ्यांचा वाढत गेला. आता शेतकऱ्यांना कांद्याच्या लागवडीपासून कांदे चाळीत टाकेपर्यंत साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार रुपये एकरी खर्च यायला लागला आहे आणि उत्पन्न फक्त एकरी शंभर क्विंटलच निघायला लागलं आहे आणि आज रोजी कांदे फक्त हजार ते बाराशे रुपयेच मार्केटला विकत आहे. याच्यावरून असं दिसतं की शेतकऱ्या हा कायमच नुकसान होऊ राहिली, आर्थिक त्याला फटका बसू राहिला. त्यातच केंद्र सरकारने एकतीस मार्चनंतर जी काही निर्यातबंदी उठणार होती ती पुन्हा पूर्ववत ठेवून त्यांनी निर्यातबंदी एप्रिल महिन्यासाठी सुद्धा तशीच ठेवली आहे असं आत्ताच वाणिज्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी पत्र काढलं आहे असं समजलं आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणार आहे. शेतकऱ्या आणखी आर्थिक खाईत जाणार आहे. हे केंद्र सरकारने त्वरित लक्षात घ्यावे आणि शेतकऱ्यांना चांगलं जीवन जगण्यासाठी किमान कांद्याची निर्यातबंदी ही उठवावी अशी आमची मागणी आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.